महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जनसुरक्षा विधेयक काही वर्षांपासून याला अंमलात यावं यासाठी प्रयत्न चालू होते. त्यासाठी संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून हे विधेयक अंमलात येऊ नये यासाठी संपूर्ण प्रयत्न केले जात होते. परंतु महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जनसुरक्षा विधेयक लागू झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून निषेध नोंदविल्या जात आहे निषेध नोंदविल्या जात आहे. त्याचप्रमाणे उद्या बुधवार दिनांक दहा रोजी सकाळी अकरा वाजता दर्यापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात संपूर्ण काँग्रेसचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते, कॉटन मार्केटच्या पदाधिकारी, संचालक, खरेदी विक्री संघाचे पदाधिकारी तथा संचालक यांना महाराष्ट्र शासनाने नुकतेच जनसुरक्षा विधेयक लागू केले आहे. त्या विधेयकामुळे विरोधी पक्षाचे लोकांचा आवाज दाबण्याचे षडयंत्र हे सरकार करू पाहत आहे. त्याचा निषेध शिवाजी चौक बसस्टँड जवळ दर्यापूर येथे सर्वांनी उपस्थित राहण्याची विनंती करण्यात येत आहे. तरी सर्वांनी न चुकता हजर राहावे यासाठी संपूर्ण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते व संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ व खरेदी विक्रीचे संचालक मंडळ व पक्षाचे ज्येष्ठ नेते यांनी उपस्थित राहावे ही विनंती केली आहे.